लाडकी बहीण योजना अखेरकार आनंदाची बातमी समोर आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. डीबीटीच्या अंतर्गत सर्व बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. तुम्ही सुरुवातीला बातमी बघितलीच असेल की लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे 3000 रुपये सरकार देणार आहे आणि खरंच आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे एकूण 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, म्हणजेच की या दोन हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. खरं तर सरकारने हप्ता हा वेळेमध्ये देणं अत्यंत आवश्यक होतं. आतापर्यंत लाडक्या बहिणींना खूप वाट बघावी लागली. पैसे कधी येणार, पैसे आज येणार की उद्या येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. परंतु आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही, कारण की अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला थोडाफार उशीर लागला असला तरी अखेरकार राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींची अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. एकनाथ शिंदेंनी डायरेक्ट निर्णय घेतला आणि पूर्ण आदेश देऊन टाकले, त्यामुळे आता बहिणी खुश झालेल्या आहेत. आता सर्वांच्या बँकेच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. कोणत्याही क्षणी आता डायरेक्ट 3000 रुपये जमा झाल्याचा मॅसेज सर्वांना येणार आहे असं देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं असून आता कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की लगेच मोबाईलवरती मॅसेज येईल आणि मोबाईलवरती मॅसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. आता आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, तुमच्या खात्यावरती नेमका हप्ता कधी जमा होणार, म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता तुमच्या खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता पेपरची देखील अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता दोन हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. तुमच्या खात्यावरती 3000 रुपये नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर फक्त 2 ते 3 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. तुमच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, अखेरकार आनंदाची बातमी समोर आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता तुमच्या देखील खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 2 हप्त्यांचे 3000 रुपये आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहेत. खरं तर सरकारने हप्ता हा वेळेमध्ये देणं अत्यंत आवश्यक होतं. नोव्हेंबर महिन्यामध्येच नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणं अत्यंत आवश्यक होतं. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होऊ शकला नाही. आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला उशीर झाला असला तरी राज्य सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि लगेच डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता म्हणजेच की 2 हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. पूर्ण पैसे या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारने आदेश देखील दिले असल्यामुळे आता बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्वांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. कोणत्या क्षणी आता डायरेक्ट 3000 रुपये जमा झाल्याचा मॅसेज तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. मोबाईलवरती मॅसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार या ठिकाणी बघू शकता. पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींचा हप्ता आता नेमका कधी मिळणार लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघू शकता, नोव्हेंबर महिना संपला आहे, डिसेंबर महिना अर्धा या ठिकाणी म्हणजेच की संपला म्हटलं तरी काही हरकत नाही. म्हणजेच की नोव्हेंबर महिना संपला, आता डिसेंबर महिना चालू झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा झाला नाही. नोव्हेंबरचा देखील हप्ता जमा झाला नाही आणि डिसेंबरचा पण हप्ता या ठिकाणी जमा झाला नाही. त्यामुळे हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, या ठिकाणी सरकारने सांगितले की लाडक्या बहिणींच्या पडताळणीमुळे हप्ता जमवण्यास उशीर झाला. बऱ्याच अशा देखील महिला होत्या की त्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. त्यामुळे अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून वगळण्यामध्ये आले आहे. तसेच सरकारने काही नवीन नियम देखील या ठिकाणी लागू केले असून आता ज्या महिला नवीन नियमामध्ये बसतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार. आता सरकार कोणत्या महिलांना योजनेमधून या ठिकाणी अपात्र करत आहे, वगळण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सरकार आता कोणत्या महिलांचा हप्ता हा बंद करत आहे ते आपण थोडक्यामध्ये बघूयात आणि सरकारने कोणते या ठिकाणी नवीन नियम लागू केले आहेत ते देखील आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे कधी किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेच्या 165 कोटींवरती डल्ला. राज्यातील महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा घोटाळा झाल्याची धक्कादायक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या महिलांनी लाभ घेतला तर ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या तर अशा देखील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी घेतला आहे. म्हणजेच की बोगस पद्धतीने बऱ्याच महिलांनी या ठिकाणी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. आता सरकार काय करत आहे तर अशा महिलांना योजनेमधून अपात्र करत आहे. म्हणजेच की निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या देखील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला तर अशा सर्व महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे आणि त्यामुळे सरकारने काही नवीन नियम लागू केले आहेत आणि ज्या महिला त्या नवीन नियमामध्ये बसतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता सरकारने कोणते नवीन नियम लागू केले तर बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचा हा नवीन नियम लागू करण्यामध्ये आला आहे आणि ज्या महिला eKYC करतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांची पडताळणी करण्यामध्ये येत आहे आणि ज्या महिला या ठिकाणी निकषामध्ये बसत नसतील तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आणि ज्या महिला निकषामध्ये बसत असतील तर अशा महिलांना देखील सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. कारण की राज्य सरकारने या ठिकाणी नवीन नियम लागू केला आहे. पहिला महत्त्वाचा नवीन नियम कोणता तर eKYC करण्याचा आहे. लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारने नवीन नियम लागू केला आहे तो म्हणजेच की eKYC आता सर्वांना करावे लागणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न आहे की eKYC का करावी तर बघा, सरकारने या ठिकाणी काय सांगितलं आहे तर ज्या महिला गरजू असतील, ज्या महिला योजनेमध्ये पात्र असतील म्हणजेच की फक्त गरजू लाभार्थ्यांच्याच खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झाला पाहिजे, त्याकरिता सरकारने नवीन नियम लागू केले आणि ज्या महिला नवीन नियमामध्ये बसतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता राज्य सरकारने या ठिकाणी eKYC करण्याचे बंधनकारक केले आहे आणि ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणती कामे करावी लागणार तर जर तुम्ही या ठिकाणी eKYC केली नसेल तर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. त्यानंतर सरकारने काय सांगितलं आहे तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे आधार कार्ड या ठिकाणी बँकेच्या खात्याशी लिंक नसतात, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे जर तुमच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. त्याचबरोबर आता ज्या महिलेच्या या ठिकाणी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना देखील सरकार योजनेमधून अपात्र करत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपये असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच की ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करत आहे. आणि ज्या महिलेच्या या ठिकाणी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. तसेच आता सरकारने eKYC करण्यासाठी सांगितलं आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करा. तसेच तुमचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. आता नेमका हप्ता कधी जमा होणार तर या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहिणीचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातील पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नोव्हेंबर महिना उलटला, आता डिसेंबरचा अर्धा महिना होऊन गेला तरी देखील अजून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला नाही. लाभार्थी महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे. लाडक्या बहिणी हप्त्याच्या ठिकाणी वाट बघत आहेत. आणि आता या ठिकाणी पाहू शकता हे जे दोन्ही हप्ते आहेत म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता अद्याप देखील जमा झाला नाही आणि डिसेंबर महिना चालू असल्यामुळे डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील जमा झालेला नाही. आता हे जे दोन्ही हप्ते आहेत ते आता एकत्र येणार असल्याची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कारण की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला उशीर झाला आणि आता डिसेंबर महिना सुरू आहे आणि डिसेंबर महिना चालू झाल्यापासून देखील बरेच दिवस उलटून गेले. यामुळे आता या ठिकाणी दोन हप्त्यांचे 3000 रुपये एकत्र जमा होणार अशा पद्धतीची या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. आता नेमके दोन हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर या ठिकाणी बघू शकता, दोन्ही हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता एकत्र जमा होणार असून येत्या 7 दिवसांच्या आत महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये येतील अशा पद्धतीचे या ठिकाणी म्हणजेच की सांगण्यामध्ये आलेलं आहे. दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये एकत्र 7 दिवसांच्या आत तुमच्या देखील खात्यावरती जमा होतील असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांचा 2 महिन्याचा निधी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे एकत्र येणार असून या ठिकाणी 21 डिसेंबर आधी हे पैसे या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी मिळणार, 18वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत होता.
आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. कधी जमा होणार तर 21 डिसेंबरच्या आधीच या 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होतील अशा पद्धतीची या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. येत्या या ठिकाणी साधारणतः 5 ते 6 दिवसांच्या आधीच तुमच्या खात्यावरती या 2 हप्त्यांचे एकूण 3000 रुपये या ठिकाणी जमा होतील. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर आता 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. या ठिकाणी बघू शकता, योग्य वेळी 2100 रुपये देऊ असं या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. लाडक्या बहिणींची ओवाळणी कधीही बंद पडणार नाही, आम्ही 2100 रुपये देणार असं बोललो होतं आणि ते योग्य वेळी देणार असल्याचे या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी सांगितलं असल्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा देखील हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींनो ई-केवायसी करताना चूक झाली तर सरकारनं आता दुरुस्तीसाठी शेवटची या ठिकाणी संधी दिलेली आहे. आता ज्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई-केवायसी करा. तसेच जर या ठिकाणी ई-केवायसी करताना काय जर चूक झाली असेल तर ती तुम्ही दुरुस्त देखील या ठिकाणी करू शकता असं देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या महिलांनी बोगस पद्धतीने म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी पात्र नसताना सुद्धा ज्या देखील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांना सध्या सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल, जर तुम्ही ई-केवायसी केली असेल, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल, जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर 100% आता तुमच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे पण 1500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार. कधी जमा होणार तर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, 21 डिसेंबरच्या आधी या 2 हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.